नमस्कार, Rp Recipe Marathi YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आणि आता चालू आहे तो म्हणजे मे महिना आणि मे महिन्याच्या सीझनमध्ये म्हणजे मे महिना म्हटलं की असतो तो कडाक्याचं ऊन आणि कडाक्याच्या उन्हामध्ये सुद्धा छानपैकी मे महिन्यामध्ये सीझन असतो आंब्यांचा. तर आज आपण बनवणार आहोत मस्तपैकी असं मँगो फालुदा. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊयात.
इथे आपण हा अर्धा लिटर दूध घेतलेला आहे. दूध आपल्याला पूर्ण उकळी येईपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. म्हणजे उकळी आल्याच्या नंतरसुद्धा आपल्याला गॅस स्लो करून अजून एकदा उकळी घ्यायची आहे. म्हणजे जेवढा आपला दूध जाडसर होईल तेवढा आपला फालुदाला चांगली टेस्ट येईल. त्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त साय आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यामुळे आपण आता स्लो गॅसवरच दूध छानपैकी असं तापवून घेणार आहोत. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही तिथे फक्त साय आणून किंवा म्हणजे जास्तीत जास्त मलाई आणूनसुद्धा त्याची फा तसा फालुदा करू शकता. पण आपण इथे दूधच घेतलेलं आहे. दूध आपल्याला जास्तीत उकळवून घ्यायचं आहे, म्हणजे तो जाडसर असं दूध होतं. त्यामुळे आपण इथे स्लो गॅस ठेवलेला आहे. स्लो गॅसवरच आपल्याला उकळी येऊन द्यायची आहे. मध्ये मध्ये आपल्याला गॅस फास्टसुद्धा करायचा आहे, म्हणजे जास्त उकळी येऊन आणि जास्त साय येईल. पहा, आपल्या दुधाला चांगली अशी उकळी आलेली आहे आणि आपण परत एकदा गॅस स्लो केलेला आहे, म्हणजे आपली उकळी कमी झालेली आहे, त्याच्यावर साय आलेली आहे. आपल्याला मस्तपैकी जाडसर असं दूध होईपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. पहा, आपला दूधसुद्धा गरम झालेला आहे आणि जाडसर झालेला आहे. इथे आपण हा फालुदाचा रेडीमेड पॅकेट आणलेला आहे, फालुदा मिक्स केसर. तो आता आपण ह्या दुधामध्ये मिक्स करून घेणार आहोत. दूध आपलं छानपैकी गरमसुद्धा झालेलं आहे, मस्त जाडसर दूध झालेलं आहे. त्यामध्ये आता आपण हा अख्खा फालुदाचा पॅकेट टाकून घेणार आहोत. अर्धा लिटर दुधामध्ये हा एक फालुदाचा पॅकेट पुरेसा असतो. त्यामुळे दूध जास्तीचंसुद्धा घेऊ नका आणि कमीसुद्धा घेऊ नका. आता आपण हा छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. पहिला आपण इथं चमचा घेतलेला आहे. चमच्यामध्ये आपण एकदम फालुद्याचं म्हणजे आपण जे मिश्रण टाकलेलं आहे ते आणि दूध एकत्रित करून घेणार आहोत, जेणेकरून त्यामध्ये जी साखर असते ती पूर्णपणे विरघळते आणि जे त्यामध्ये जी शेव असते ती जास्त करून फुगते. त्यामुळे आपल्याला गॅस स्लो करूनच एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे जिथपर्यंत ती साखर मिक्स होत नाही आणि जिथपर्यंत ती शेव जाडसर होत नाही तिथपर्यंत आपण दूध मिक्स करूनच घ्यायचं. म्हणजे आपण एखाद्या चमच्यामध्ये किंवा पळीमध्ये मिक्स करतच राहायचं, नाहीतर मग तो आपण जे मिश्रण टाकलेलं आहे फालुद्याचं ते एकदम असं जाडसर त्याचा गोळा तयार होतो. त्यामुळे आपण चमच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आता आपण पाच मिनटासाठी, पाच पण नाही, एक ते दोन मिनटासाठी अशीच छानपैकी त्याला एक उकळी घेणार आहोत.
कारण आपला साखर तर मिक्स झालेली आहे आपली. शेव शिजण्यासाठी आपण इथे छानपैकी एक उकळी घेतलेली आहे आणि पुन्हा एकदा आपण आता म्हणजे दूध उतू जाऊ नये म्हणून आपण परत एकदा त्यामध्ये पळीने मिक्स करून घेणार आहोत. म्हणजे आपली शेव पण आता जाडसर झालेली आहे बऱ्यापैकी, तरीसुद्धा आपण मस्तपैकी मिक्स करतच राहणार आहोत. दूधसुद्धा एकदम जाडसर झालेला आहे आपला, कारण आपली मलाई जरा जास्तीची झालेली तर त्यामुळे आपला इथे दूधसुद्धा जाडसर झालेलं आहे आणि जाडसर असा आपला फालुदा तयार झालेला आहे इथे. त्यामध्ये शेव वगैरे आपण घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्यामध्ये सब्जा अजून सुद्धा टाकू शकता. फालुदा बनवताना दुधामध्ये जर आपण पॅकेट आणला तर दुधामध्ये आपण वेगळी साखर अजिबात टाकायची नाही, कारण ऑलरेडी त्या पॅकेटमध्ये एवढी साखर असते की फालुदा भरपूर गोड लागतो. त्यामुळे साखरेचं प्रमाण एक चमचासुद्धा आपण ह्या दुधामध्ये टाकायचं नाही. आपल्या इथे आता मस्तपैकी जाडसर असा फालुदा तयार झालेला आहे. आता आपण एक छानपैकी उकळी घेणार आहोत. हा आपल्या फालुद्याला उकळीसुद्धा आलेली आहे आणि आता आपण हा गॅस बंद करून घेणार आहोत. आपण इथे काचेचा ग्लास घेतलेला आहे. ग्लासामध्ये आपण पहिले सब्जा भिजत ठेवलेला होता. सब्जा मस्तपैकी फुगलेला आहे. आता आपण तो ग्लासामध्ये खाली सब्जा घेतलेला आहे. त्या फालुद्याच्या पॅकेटमध्ये सुद्धा सब्जा असतो, तरीसुद्धा आपण हा वेगळा सब्जा घेतलेला आहे. मस्तपैकी आपण त्याला भिजत ठेवलेला आहे, तो मस्त छान फुगलेला सुद्धा आहे. आता आपण इथे आंबा घेतलेला आहे. आंब्याला मस्तपैकी छान असे काप करून घेतलेले आहेत. ते काप आता आपण या ग्लासामध्ये टाकून घेणार आहोत. म्हणजे सब्जाच्या वर आपण हे आंब्याचे काप करून घेणार आहोत. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही आईस्क्रीमसुद्धा घेऊ शकता, नाहीतर तुमच्याकडे जर कोणता अजून फ्लेवर असेल तर तो फ्लेवरसुद्धा तुम्ही त्यात घेऊ शकता. आता आपण हा गरम केलेला फालुदा घेतलेला आहे. हा फालुदा आपण फ्रीजमध्ये ठेवलेला आहे, त्यामुळे हे थंड वाफा सुटतात. नाही तर तुम्हाला वाटेल गरमच फालुदा घेतला आहे, तर नाही, ह्या थंड वाफा सुटलेल्या आहेत. आता आपण ह्यामध्ये वरून हे दूध घेतलेलं आहे, ते जाडसर शेव होती, नंतर आपण त्यामध्ये दूध घेतलेलं आहे वरून जे फालुदा बनवलेलं आहे तेच. आता आपण हे इथे व्हॅनिला आईस्क्रीम आणलेली आहे. ही आईस्क्रीम आपण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दुसऱ्या कोणत्या फ्लेवरची सुद्धा आईस्क्रीम आणू शकता, पण आपण ही व्हॅनिला आईस्क्रीम घेतलेली आहे. यामध्ये आईस्क्रीमवर आता आपण वरून भरपूर सारे ड्रायफ्रूट्स ॲड करून घेणार आहोत, म्हणजे आपल्या फालुद्याला अजून जास्त चव येईल.
मध्ये.
हे पहा, आपण इथे काजू बदाम आणि पिस्त्याचे बारीक बारीक काप करून घेतलेले आहेत. ते आता आपण वरून फालुद्यावर मिक्स करून घेणार आहोत. छा काजू बदाम पिस्तावर भरपूर सारे आपण टाकून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अजून टाकू शकता. आणि वरून पुन्हा एकदा आपण इथे आंब्याचे काप करून घेतलेले आहेत. दुसरं जर तुमच्याकडे पायनॅपल स्ट्रॉबेरी फ्लेवर असेल तर तुम्ही ते सुद्धा त्यावर ॲड करू शकता. आणि आंब्याच्या कापांवर आपण परत एकदा ड्रायफ्रूट्स ॲड केलेले आहेत आणि इथे आपला छानपैकी असा फालुदा तयार झालेला आहे.
तुम्हाला.
मला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा आणि जाता जाता आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि लवकर लवकर फालुदा खायला या. पहा, सुंदर असा आपला फालुदा तयार आहे.